शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा चबुतरा आणि पुतळा आहे तसाच ठेवून परिसराचं सुशोभीकरण करण्याचा तोडगा आज सर्वानुमते मान्य करण्यात आला. मात्र या विधायक कार्यात कुणीही पक्षीय राजकारण आणू नये असं आवाहन सुशोभीकरण समितीच्या अध्यक्षा माजी महापौर हसीना फराज आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं.
Kolhapur आतील शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसराचं शासनाकडून आलेल्या निधीतून सुमारे 1 कोटी 7 लाख रुपये खर्चून सुशोभीकरण करण्यात येत आहे. यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी पुढाकार घेतलाय. गेले वर्षभर हे काम निर्विघ्नपणे सुरू असतानाच गेल्या 2 दिवसांपासून या कामाला विरोध तसंच अनेक शंका कुशंका व्यक्त करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. या पार्श्वभूमीवर आज पुतळा सुशोभीकरण समितीनं सर्वपक्षीय कृती समितीबरोबर महापालिकेत चर्चा केली. आमदार राजेश क्षीरसागर आणि महापौर सरिता मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत सर्व सदस्यांच्या शंकांचं निरसन करण्यात आलं. सुशोभीकरण होत असताना पुतळा किंवा चबुतरा हलवण्यात येणार नाही याचा पुनरुच्चार समितीनं केला. या कामात कुणीही पक्षीय राजकारण आणू नये असं आवाहन त्यांनी केलं. 15 मे नंतर हा पुतळा जनतेसाठी पुन्हा खुला होईल असंही आमदार क्षीरसागर यांनी जाहीर केलं. यावेळी झालेल्या चर्चेत रविकिरण इंगवले, आदिल फरास, RK Powar यांच्यासह अन्य सदस्यांनी भाग घेतला.